लाईव्ह आहे तो काय वडापाव हातात घेऊन.
साहेब पण इथं आहे, बरोबर? यांच्या हाताखालीच तो गुन्हा आहे. उद्या आज प्रोसेस फक्त त्यांनी एक रिक्वेस्ट केली की आज वेळ झालेला आहे, उद्या सकाळी तिला आणणार आहे. ठीक आहे, चालेल का? उद्या सकाळी आणणार आहे. आणि तिथं ऐका ना, तिथं ताई पण असतील, तिथं आपले काळे दादा पण असतील, मुरे दादाशी पण बोलणं झालंय. उद्या सकाळी तिला घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर IT act 67, त्याच्यानंतर बाकीचे काही इतर कलम आहेत, ते कलम पण दाखल होण्याची प्रोसेस होणार आहे. फक्त आज नाही. काही बोलणं आमचं तिथं झालेलं आहे, काही गोष्टी आम्ही दाखवू शकत नाही किंवा बोलू शकत नाही. थोडासा विश्वास याच्यावरती, गरिबावरती ठेवा. आजपर्यंत जिथं जिथं उतरलोय ना, समोरच्याची लावूनच ठेवलेली आहे, हे पण मी सांगतो. फक्त एवढंच आहे की 2-3 दिवस ती बरळलं, उद्यापासून तिचं बरळणं काय होईल, बंद होईल. साहेब उद्या नक्की आणणार तिला इथं तुमच्या शब्दावर, सगळ्यांना शब्द देत आहे, ठीक आहे. आता राहिलं बाकीच्या कलमांचा विषय, तर उद्यापासून कोर्टात कारवाई तिची उद्यापासूनच चालू होईल. चॅप्टर केस अजून एक गुन्हा जो नोंदवलेला आपण, तो साहेबांकडे वरती, साहेब ते उद्यापासून तपास करतील. त्याच्यानंतर अजून एक बॉन्ड साईन होईल, त्याच्यामध्ये जर तिने तो ब्रेक केला तर तडीपारीची कारवाई. काय कशामुळे? जे आधीचे गुन्हे दाखल आहेत, आत्ता काही रिसेंटली गुन्हे दाखल आहेत, आपण जे केलेले आहेत, आणि नुसतं इथंच नाही, आज आता मी इथून जेव्हा रिटर्न जातोय तर संगमनेरमध्ये गुन्हा दाखल करतोय आपण एक. त्याच्यानंतर ठिकठिकाणी तुमच्या ज्या ज्या ओळखी आहेत ठिकठिकाणी सायबर सेलमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या पद्धतीने गुन्हे नोंदवायचे आणि जेव्हा हे सगळे गुन्हे एकत्र होतील तेव्हा बाकीच्या कारवाई सुरू होतील. मग फिरवायचं इकडं तिकडं इकडं तिकडं. मान्य आहे का तुम्हाला? उद्या फक्त एवढंच आहे, आजचा दिवस. थांबा थांबा रे. साहेब, हे बघा, तुम्हाला आत्ता पण सांगतो, इथून आम्ही गेल्यानंतर तिची एक जरी पोस्ट आली ना, एक, आम्ही इथं नाही येणार, आम्ही तिच्या घरी जाऊ.
येस, हा शब्द.
हो चेतन भाऊ, आता तिच्या मैत्रिणीची पोस्ट आहे.
मराठा.
एकदम त्यांच्याकडे
साहेबांना दोन शब्द बोलू द्या. हो,
इथल्या इथं काही इथं संघटनेचं कोणाचं काही घेणं नाही, इथं मराठा म्हणून आपण हे करू सगळे.
आहे किंवा नाही?
हा?
तिला ह्या कंडिशन मध्ये आता तिला पोलीस प्रोटेक्शन आहे किंवा नाही?
नाही नाही.
नाही.
ते त्यांच्याकडे
पोलीस बांधव कोण आहेत? ते पण आपलेच बांधव आहेत ना.
नाही.
हे बघा.
तुम्हाला एक ऐका
साहेबांना पण दोन शब्द.
तुम्ही पण बोला दोन शब्द.
हे बघा, तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही एवढे इथे आहेत ना, 4 ते 5 हजार लोक बाहेर थांबून ठेवलेले आहेत. काही जरी झालं ना, तुम्हाला एक सांगतो, मी पण आहे, कोणीतरी काहीतरी आहे.
आणि ती
इतुसा जरी गोंधळ घातला, मी इथं साहेबांसमोर सांगतो, जर तिने नाही ऐकलं, भावनांना समजून नाही घेतलं, तुम्ही तर बाजूलाच राहशाल. सगळ्यात पहिले मी घरात बसेल, हे पण मी सांगतो, इथंच सांगतो. मग
सर, ते भाऊ तिला समजून सांगण्यात काय अर्थ नाही राहिला आता.
सगळं होणार आता.
साहेबाला बोलू द्या ना दोन.
साहेबाला बोलू द्या, साहेबाला.
केसमध्ये ही बाई होती, गोरक्षकांच्या केसमध्ये ही बाई होती का? ही प्रोक्लेम हिंदुत्ववादी आहे. एक हिंदुत्ववादी माणूस इथं आहे का तिच्या समर्थनात? सगळ्यांना तिची लायकी कुवत माहिती आहे. कुणी स्वतःला हिंदुत्ववादी म्हटलं, हिंदुत्ववाद हा येड्यागाबाळांचं काम नाहीये, पैसे कमवण्याचा धंदा नाहीये.
तुम्हाला एकच लक्षात घ्या, तुम्हाला आत्ता शब्द देतो मी, अर्ध्या तासानंतर जर तिची पोस्ट आली
तर आपण तिच्या घरात घुसू.
तिची मैत्रीण टाकते.
आलं होतं का? आज आपण इथपर्यंत पोहोचलो ना, मग आपण उद्या पण येणार. मग आपल्याला आरक्षण एका वेळेत मिळालं होतं का? पहिल्या झटक्यात मिळालं होतं का? लढलो ना. मग ही किती हाडकी पत्ती आहे.
तुम्हाला एकच सांगतो, अर्ध्या तासानंतर आता मला पुन्हा वरती ऐका ना,
टाइमलाईन दिलेली तुम्ही, आम्ही
मला पुन्हा वरती जायचंय, पुन्हा वरती चाललोय मी, का आता लगेच निघून नाही चाललोय.
दादा ऐका ना, प्रशासनाच्या वतीने साहेबांना
तुमच्या सगळे आलेले, तुम्ही सांगा ते ऐकू आम्ही.
चेतन भाऊ, चेतन भाऊ.
तुम्ही सांगितले आम्ही ऐकतो.
योग्य कारवाई सरांना बोलू द्या.
दादा नाशिकवरून आले, तिथं प्रोसिजर आपल्याला करायची. तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देतो, फक्त हे रात्रीची वेळ जाऊ दे, नाही दिलं तरी बरी झाली तर
स्ट्रॉंग ऍक्शन पाहिजे, स्ट्रॉंग ऍक्शन पाहिजे, स्ट्रॉंग ऍक्शन पाहिजे. आपण
सर बोला तुम्ही.
ए, ऐका ऐका.
सगळ्या गोष्टी आपण बोलू नाही शकत.
हा सर बोला.
आता आपण काळे साहेबांची तक्रार घेतलेली आहे, त्यानुसार गुन्हा पण दाखल केलेला आहे त्यांच्या तक्रारीनुसार आणि त्यावर जी ॲज पर the rule जी काही प्रोसिजर असते, चॅप्टर प्रोसिडिंग पाठवणे वगैरे किंवा कोर्टातून अधिक तपासाची परवानगी घेणे, ती सर्व आम्ही करणार आहोत. त्या संदर्भात चेतन भाऊशी आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे.
आणि नुसतं एवढंच हे बघा, आज नुसतं एवढंच नाही.
लागली असेल. मी पण हिंदुत्ववादी आहे. जर मी साहेबांना एक दिवसाची रात्र मागते, आपल्याला असं काय करायचंय का की ती आज येईल आणि उद्या परत मोकाट सुटल? करायचंय का तसं? का तिचा कायमचा बंदोबस्त करायचाय?
ताई, ताई, बाईला पत्र बोललं ठीक आहे, पण तुमच्या नाकावर टिचून ती पोस्ट करते.
करू दे ना भाऊ.
आपण इथं शांतच राहायचं का मग?
ती मला ब्रिगेडी म्हणली ना भाऊ.
एकच लक्षात घ्या, ऐका ना दादा, ऐका ना, अर्ध्या तासानंतर अजिबात पोस्ट येणार नाही.
अरे उलट मी म्हणते येऊ दे, ती तिची कबर खोदू दे ना तिची कबर.
ठीक आहे, अर्धा इथं बसू मग.
चालेल, काही हरकत नाही.
आता एवढं पोस्ट केली ना त्यांनी काहीतरी.
हा, मग तेच म्हणलं, मग आपल्या नाकावर टिचून ती पोस्ट
आणि आपण इथून गेलो ना, लगेच 10 मिनिटांनी ते म्हणणार काय वाकडं केलं माझं कोणी.
मग अरे ताई ऐक, ती जेवढ्या पोस्ट टाकल ना
हे
हे पोलीस प्रशासनाला चॅलेंज करते, पोलीस प्रशासनाला.
ए बाबा,
साहेब, आम्हाला विनंती, तुम्ही तिला आजच घेऊन या. हे सगळं आजच बघू.
आजच घेऊन या, तिला आता 40 मिनिटाखाली पोहोचू दिली.
चेतन दादा, एकच मिनिट.
साहेब, आता तुम्ही सांगा.
तुमच्या शब्दावर आम्ही जातो उद्या.
मी तुम्हाला एकच अहो, तुम्हाला एकच बघा, ऐका ना, माझ्या शब्दावरती आले तर
आणल्यानंतर कोण सांगणार आम्हाला?
नाही दादा, तुमचा शब्द शेवट आहे, पण एक लक्षात ठेवा, ती पोलीस प्रशासनाला पण चॅलेंज करते, जुमानत नाही ती. तो आपली मीटिंग चालू आणि ती तिथून पोस्ट टाकते.
आपण काय काय आपण काय आपण काय काय
ही कोण आहे? ही? ही कोण मंत्री आहे का? काय ऍक्शन काय आहे ना? पोलिसांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे. तिला उचलून आणायला कशी काय पोस्ट होती बघू ना.
चेतन दादा, चेतन दादा, तिच्या जे सहकारी मैत्रिणी आहेत ना, तिच्या सहित त्यांना सह आरोपी केलं पाहिजे, कारण त्यांनी नाकावर टिचून पोस्ट टाकताय.
दाबायचं काम नका करू साहेब, दाबायचं काम नका करू.
सह आरोपी करा का मनीषा सानपला सह आरोपी करा.
एक मिनिट थांबा, हे बघा भावांनो.
आणि तिचे जे अकाउंट डिटेल्स आहेत ते सर सहकार्य करून
उद्या सकाळी साहेबांना विचारलंय, साहेबांनी, साहेब 11 व्हायच्या आत तिला उचललं, 11 व्हायच्या आत.
नाही उचललं तर?
तुम्ही थांबा इथं.
मी उचलून आणणार तिला मग.
भाऊ, एकच सांगतो, तुम्ही 200 किलोमीटर आले ना, तुम्हाला परत यायची गरज आम्ही पडून देणार नाही. आम्ही जे आहे ते आमच्या पद्धतीने सांगणार. तिला काय सांगायचं ना आम्ही.
फक्त एक नाही तर मी मारून उचलून आणणार आहे तिला.
हा, आपण तिच्या घरी जायचं. साहेबांना सांगा. पोलिसांना नाही सापडणार ते, आपल्याला बरोबर सापडणार, कुठे सापडायची ती.
तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले ना, वकील द्यायची ती माझी.
आम्ही सगळे
चालेल.
एकच सांगतो दादा, या टाइम सगळे शांत होते, तुम्ही वरती गेले सगळे शांत होते. म्हणजे इथं वातावरण का तापलंय? जेव्हा त्या बाईनी माझं फेसबुक पोस्ट केली म्हणजे आपण इथं सगळे शांत बसलो.
हो, दादा.
आणि ती बाई आपल्या नाकावर टिचून पोस्ट करते.
या इकडे.
आपण पोलीस प्रशासन
हो, थांबा, थांबा, त्यांना बाहेर इकडे. इकडे या, इकडे या. अहो, इकडे या, एक मिनिट, इकडे या, इकडे या.
इकडे या.
कुठल्याही बांधावरती गुन्हा दाखल झाला तर आपल्याला पोलीस काय करतात?
लगेच
लगेच उचलून आणतात का नाही? त्यावेळेस FIR ची गोष्ट असते का?
नाही.
आता मी पोलिसांच्या ह्याच्यावरती बोलत नाहीये.
हो दादा, ऐका ना, पण पोलिसांनी लोकांसमोर सांगावं तिला त्यांचं संरक्षण आता आहे किंवा नाही. चार माझ्या माहितीप्रमाणे चार पोलीस कॉन्स्टेबलच्या सोबत असतील मागे आणि पुढे, त्याशिवाय ते बोलू शकत नाही. सांगावं, लिहून द्यावं आम्हाला.
अरे मला
दादा, ऐका, आतापर्यंत आहे ना, तुम्ही पोलीस चौकीची पायरी चढलेली नाहीये, पोलिसी खाक्या तिला समजलेला नाहीये. ज्या दिवशी तिला समजल ना, आई भवानीची शपथ घेऊन सांगते, व्हिडिओ काय कोणाकडे बघणार पण नाही. प्रॉब्लेम काय माहितीये का, ती तिची जागा 10 वेळा बदलत असती, चार भिंतींमध्ये व्हिडिओ बनवून भुकत असती. तिला तुम्ही बाहेर कधी पाहिलं व्हिडिओ बनवून? ती बाहेर एकदा पोलीस कोर्ट कचेरी लागली ना मागं, लोकं बरोबर शहाणं होईल तिचं.
हे बघा, माझं पूर्ण बोलणं होऊ द्या. हे बघा, सगळ्यात पहिले आपला कन्सर्न असा आहे की तिला अटक का होत नाहीये, बरोबर? आपल्या लोकांवरती जेव्हा गुन्हे दाखल होतात, आपण माणसं आहेत, आपल्यावरती कधीही उचललं जाऊ शकतो. महिलांचे कायदे वेगळे. ताई बोलल्या ना, मी उद्या मारते, विचारा लगेच गुन्हे दाखल होतील का? प्रोसेसनेच होतील ना. अहो,
नाही होत.
तुमच्यावर लगेच होईल.
नाही होत.
माझ्यावर उद्या ना, पण मी मोडूनच आणणार इथं. 11 वाजता जर नाही आली, माझ्यावर गुन्हा दाखल होऊ द्या. मी स्वतः तिथं मोडून इथं घेऊन
आता प्रोसेस हे बघा, ताई, तुला चांगलं माहिती आहे मी कसं करतो काय करतो. ज्यांना माहिती नाही म्हणून काही गोष्टी होत असतील, पण आता विषय असा आहे की तिला उद्या 11 वाजता इथं आणलं जाईल. बाकीचे काय असतील ते ऑथॉरिटी त्या चालू होऊन जातील. त्याच्यानंतर साहेब स्वतः चौकशी करणारे जे आपले वरती आहेत ते, हां DCP साहेब, त्याच्यावरती कोण आहेत? अजून कोणाशी बोललो सर आपण? बांगर साहेबांशी बोललो. त्याच्यानंतर हां, तर त्याच्यानंतर तिथं ते गुन्हे दाखल झालेले आहेत ऑलरेडी. अजून कोणते गुन्हे दाखल करता येतील, काय अजून कोणते गुन्हे दाखल करता येतील त्याच्याबद्दल चौकशी. त्याच्यानंतर तिला कोणाचे कॉल येत आहेत का, तिला कोणी खंडणी देत आहे का, कोणाच्या आदेशाने ती हे सगळं करतीये, या सगळ्यांची ठेवलाय ना, एक चान्स देऊया, नाही तर मग जसा ताई बोलल्या बरोबर, नाही नाही ताई एकट्या कशाला जाती, सगळ्यांनी जायचं तिच्या घराखाली. आणि मी पोलीस बांधवांना हे पण सांगतो, उद्या काही वाईट बीट झालं तर जबाबदारी पोलीस प्रशासनाची.
पण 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 एक दिवस पोलिसांना द्यावा अशी मी विनंती करतो, कारण आपण जर सहकार्य दाखवलं तर पोलीस काहीतरी करतील. एक दिवस सहकार्याचा द्या.
एक रात्र फक्त.
एक रात्र.
11 वाजेपर्यंत.
थांबा थांबा. आणि याच्यानंतर जर तिने काही केलं, आता मी पुन्हा वरती जाणार आहे, काही लगेच इथून निघालो नाही, पुन्हा इथून पुन्हा मी वरती जाणार आहे. काही गोष्टी तर डिस्कस होणार आहे. अजून काही गोष्टी मी तुमच्यापर्यंत सांगितलेल्या नाही. का बरं नाही सांगितलेल्या? समोरचा व्यक्ती अलर्ट होऊन जातो. ज्या गोष्टी तिला माहिती आहेत की काय आहे काय नाही ते तिला माहिती आहे, त्यामुळे तिला त्या गोष्टीचा उपयोग आहे. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला सांगून दिलं. त्या गोष्टी मला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आलेला आहात, आपल्या सगळ्यांच्या शब्दावरून आलेला आहात आणि आपल्या आई बहिणींची इज्जत आहे म्हणून आलेला आहात. आणि फक्त एवढेच नाही, मी साहेबांना पण सांगतो, साहेब नुसते एवढेच लोक नाही आहेत तिथं, कितीतरी हजारो लोक आम्ही तिकडं थांबून ठेवलेले आहेत. ते जर आज आले असते तुमची गरजही नसती, डायरेक्ट तिथं घात जाऊन गोंधळ घातला असता. पण कायदा सुव्यवस्था आम्ही मानतो, कायद्यावरती आजही आम्हाला विश्वास आहे. आम्ही कायदा संविधानानुसार चालणारे लोक आहोत. त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावरती एक शब्द टाकलेला आहे, तो पाळायचा नाही पाळायचा पोलीस प्रशासनावरती आपण आता ढकललेलं आहे. उद्या 11 वाजेपर्यंत तिला इथं नाही आणलं काय ते बाकीचं आपण बघू काय करायचं. त्याच्यासाठी वकील टीम आपली रेडी आहे, सगळं रेडी आपलं नेहमीच राहतं, बरोबर. त्याच्यामुळं इथं काय झालं नाही किंवा तिला लगेच लगेच अटक झाली नाही म्हणून नाराज होऊ नका. प्रोसेस असते. जर आपल्याला लॉंग टाईम खुट्टा घुसवायचा आहे तर घाई गडबडीत निर्णय घेऊन चालत नसतात. जरांगे भाऊनी एका दिवसात आरक्षण दिलंय का? लढाई लढावीच लागली आहे ना. मग अशा काही वृत्ती आहेत ना, ही सुरुवात आहे. संगीता वानखेडे नावाची वृत्ती एक नाहीये, अशा अनेक आहेत, अनेक. या प्रत्येकाला आपल्याला गार करणं आहे. समाजात जे तेढ निर्माण करतात, मला एक सांगा, तुम्ही सगळ्यांनी सांगा, वंजारी बांधवांचं आपलं काही तेढ आहे का? आपण काही मनात द्वेष ठेवू नये का? काय इथं आले म्हणून बोलताय? आजही इथं आलेले आपले काही वंजारी बांधव आहेत, का बरं आलेले आहेत? मग ती मनीषा सानप कोण आणि कोण काय, हा इतकुशी इथं गुन्हा दाखल झाला तर तिकडेच पळत बसल, धनंजय मुंडे तिकडेच पळत बसल. मी आजपर्यंत मुंडे साहेबांच्या विरोधात काही बोललो नाही ना, पंकजा मुंडेच्या विरोधात बोललो नाही. का बरं? कारण उगाच कशाला तेढ निर्माण करायचं. पण जर त्यांचे लोक, त्यांचे कार्यकर्ते जर तेढ निर्माण करत असतील तर साहेब बोललेत त्यांच्यावरती सुद्धा जातीय तेढचे गुन्हे ह्याच पोलीस स्टेशनमध्ये होतील. आणि लाईव्ह चालू आहेत ना, तर हा क्रॉप करा, मी जे आता बोलतोय ते मी
चेतन दादा, ती मनीषा सानप जी आहे ना, तिचा अकाउंट तिचा नवरा हँडल करतो. फक्त एवढंच आहे की त्याला
पडली जातात. ही त्याचा ओरिजिनल अकाउंट आहे, बरोबर. त्याच्यानंतर यूट्यूबला आणि फेसबुकला काही स्पेशल परमिशन्स असतात, त्याच्यामुळे ते अकाउंट लगेच डिलीट होत नाही. पण ते बंद करायची जबाबदारी मी घेतली आहे ना, पोलीस आहेत ना, यूट्यूब आणि फेसबुक तिचं बंद होईल दोन्ही. थांबा, टाळ्या बिळ्या काही गरज नाही, मी काय टाळ्यांसाठी नाही आलेलो तुमच्या इथे.
स्पष्ट मत तिचं हे.
त्याच्यानंतर तिच्यावरती गुन्हे दाखल होतील ते वेगळंच. त्याच्यानंतर बॉन्ड लिहून घेणार आहेत 2 वर्षाचा. या 2 वर्षात सोशल मीडियावरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती किंवा इतर कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती तिच्या अकाउंटनी, तिच्या चेहऱ्यानी काहीही आक्षेपार्ह येणार नाही. ते जर ब्रेक केलं, तो जर बॉन्ड ब्रेक केला तर तडीपारीची कारवाई करायचे आदेश स्वतः साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि जर साहेबांनी आश्वासन, ऐका ना, जर साहेबांनी आश्वासन पाळलं नाही तर मुंबईमध्ये जेवढी गर्दी होती तिच्या निम्मी गर्दी तुम्हाला या पोलीस स्टेशनच्या बाहेर दिसेल.